अथर्वच्या थकीत एफआरपी देण्याला झाली सुरुवात. व्याज नको, फक्त थकीत एफआरपी द्या भूमिकेमुळे सुटली कोंडी. अध्यक्ष मानसिंग खोराटे यांचे शेतकरी हितासाठी अडचणी सहन करण्याचे आश्वासन.
चंदगड तालुक्यातील नरेवाडी, धुमडेवाडी, बागिलगे, नांदवडे, बसर्गे, मांडेदुर्ग यांसह अनेक गावातील शेतकऱ्यांच्या एकमुखी विनंतीनंतर अथर्व साखर कारखाना प्रशासनाने थकीत एफआरपीची रक्कम देण्यास सुरुवात करण्याची घोषणा केली आहे. गेल्या काही दिवसापासून थकीत एफआरपी रोखल्यामुळे निर्माण झालेली कोंडी सोमवारी अखेर फुटली. दौलत बचाव कृती समितीने प्रादेशिक सहसंचालक साखर आयुक्तांच्या बैठकीत एफआरपी व्याजासह देण्याची मागणी केली होती. त्यानंतर अथर्व प्रशासनाने एफआरपी वाटप थांबवले होते. या निर्णयामुळे आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी प्रशासनाची भेट घेऊन व्याज नको, फक्त थकीत एफआरपी द्या अशी भूमिका मांडली. संतोष मळवीकर यांनी कारखाना आठ वर्षे बंद असताना कोणीही विचारले नाही, आता कारखाना सुरळीत सुरू असताना काही जण स्वार्थासाठी अडथळा आणत आहेत अशी टीका केली. तर पृथ्वीराज खोराटे यांनी अध्यक्ष मानसिंग खोराटे यांना लोकभावनेचा विचार करून एफआरपी द्यावी अशी विनंती केली. यावर अध्यक्षांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही हा निर्णय घेत आहोत, एनसीडीसीच्या नोटिसीमुळे अडचणी येऊ शकतात तरी शेतकऱ्यांसाठी त्या सहन करू असे आश्वासन दिले. या चर्चेदरम्यान विलास पाटील, पुंडलिक पाटील, राजाराम पाटील, निंगोजी पाटील, संजय आवडन, प्रकाश पाटील, शंकर पाटील यांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून कारखाना शेतकरी नात्यात विश्वासाचा पूल अधिक मजबूत झाला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.